नमस्कार मित्रो मित्रो हा आता तुम्ही हा कंद बघितला का? हा कंद आहे कशाचा? आणि आपण आता या सविस्तर व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे ह्या कंदाची माहिती. हा कंद आहे कंटोल्याचा. आता हा कंटोल्याचा कंद आहे ना, आता याची लागवड आपल्याला एक तारखेपासून चालू होणार आहे. एक एक मेपासून याची लागवड चालू होणार आहे. आणि आपल्याला तसं कंदापासून जर लागवड करायची म्हटलं ना तर कंदापासून व्यवस्थित लागवड होत नाही. कारण हे बघा, आता याचं जे तुम्हाला जे टोक दिसतो ना, हा टोक थोडा आपण ज्या वेळेस काढतो ना जमिनीतून त्यावेळेस या टोकाची जी बारीक शिक अशी स सुईवानी धारदार जे आपले बारीकशी मुळी असते ती तुटली जाते. आणि ती तुटली गेली की नंतर काय होतं, आपण जमिनीमध्ये हा कंदा तसा तसाच ठेवतो आणि त्याच्यामुळे याला काय होतं, बुरशी लागून जाते. आणि बुरशी लागली की परत फक्त हा कंद जो आहे ना आपल्याला फक्त एक वर्षच माल देतो. एक वर्षाच्या नंतर हा आहे ना याला सडवा लागून जातो. नंतर आपण काय करतो, सडवा लागला ना की आपल्याला कुठंतरी मग आपण त्याच्यामध्ये हातबल होऊन जातो. आणि हे जे कंद आहे ना हे तुम्हाला सहज मिळणार नाही, कारण जे शेतकरी जे विकतात ना याला जवळपास शंभर ते सत्तर ऐंशी रुपये किलो प्रमाण देतात. आणि हा कंद जो असतो ना जवळपास दोन दोन किलोचा कंद भरतो आहे. हा बघा, आता हा तर एका वर्षाचा कंद आहे. काय शेतकरी काय करतात, आपल्याला जवळपास दोन तीन वर्षे ठेवतात आणि त्यानंतरच आपल्याला शेतकऱ्याला देतात. आणि आपण जर का निवडून जर आपण व्यवस्थित जर जर बियाण्याची लागवड केली, चांगलं बियाणं जर शोधलं तर आपल्याला बि कंदापेक्षा बियाण्याची लागवड व्यवस्थित होते. कारण आपण काय करतो, लागवडीच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, चार फुटाचा बेड बनवायचा किंवा साडेचारचा बनवायचा. आणि साडेचारचा केला की सव्वा फुटावर किंवा दीड फुटावर आपल्याला दोन बिया टाकून लागवड करायची. आणि आपण जर का तारीख निवडली, एक मेची जर तारीख निवडली तर तसं आपल्याला आहे ना जवळपास चार तोडे जास्त मिळतात. आणि आपल्याला चार तोडे म्हणजे आपल्याला तो जुलैमध्ये माल मिळेल. जुलैमध्ये माल मिळाला की तो आपल्याला नोव्हेंबरपर्यंत शंभर टक्के माल चालतो. आणि जे कंटोल्याचे भाव असतात ना, हे हमी भाव असतात. याला कुठंही याचे भाव कमी क कधीच कधीच कमी होणार नाही, कारण याचा रेट कधी कधी ना दीडशे दोनशेपर्यंत जातो आहे. आपल्या जवळपासचं जिथं मार्केट असेल तिथं जर नेले तर तिथं व्यापाऱ्यांनासुद्धा हे मिळत नाही मार्केटमध्ये. आणि आपण जर लागवड करते वेळेसच जर नियोजन जर केलं, आपण जर मल्चिंग पेपर केला दहा गुंठ्यासाठी जर केला आपण तर मल्चिंग पेपर सहज दोन वर्षे टिकतो. आणि मल्चिंग पेपर जर केला तर आपल्याला त्याच्यापासून काय होतं, व्हीट मिळते, तणाला पण नियोजन होते आणि जी बुरशी असते ना जमिनीमध्ये ती पण कमी व्हायला मदत होते. त्यासाठी ना आपण काय करायचं, एक मेलाच तारीख निवडायची. एक मेला लागवड झाली की आपल्याला पंधरा जुलैपर्यंत माल मिळतो आणि पंधरा जुलैपासून आपल्याला आठवड्याला तोडा घ्यावा लागेल. नंतर आठवड्याला तोडा घेतला की जवळपास आपल्याला याच्यामध्ये चौदा तोडे निघतात, म्हणजे नोव्हेंबरपर्यंत आपल्याला माल मिळतो. नंतर आपल्याला काय करायचं, नोव्हेंबर संपला की ते आपण ते जिथं जी बेडमध्ये जी आपली एक नाली पडतात त्या आपल्यासाठी ती एक आंतरपिकासाठी एक महत्त्वाची नाली आहे. आणि ह्या वेली काय करायच्या, ज्यावेळेस वाळतात ना त्यावेळेस काढून घ्यायच्या आणि आपण साफसफाई करून परत दुसरं आंतरपीक म्हणून आपण दुसरंमध्ये भाजीपाला वगैरे कोणताही घेऊ शकतो. आणि परत एक एप्रिल महिन्यानंतर आपण सोडून द्यायचं, एक महिनाभर तापू द्यायचं, परत एक महिना तापलं की मे महिन्यामध्ये आपण त्याला परत पाणी सोडायचं, परत पंधरा जूनपर्यंत आपला माल चालू होऊन जातो आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्यासाठी आपण असा एक प्रत्येक व्हिडिओ असणार आहे आपल्याकडे, लागवडीपासून तर माल निघेपर्यंत आणि माल निघण्यापर्यंत तुम्हाला मार्केटचे सुद्धा याच्यामध्ये आपल्याला रेट पण मिळतात. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला रेटसुद्धा आपण तुम्हाला माहिती दिल्या जाईल. आता कोणताही जिल्हा असो, तुम्हाला त्या जिल्ह्याविषयी काही नाही, फक्त मार्केटविषयी माहिती आपल्याकडून पुरवलं जाईल. फक्त आपल्याला काय करावं लागेल, चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि सबस्क्राईब करून जर केलं आपल्याला की आपल्याला नोटिफिकेशन मिळतं आहे. कारण आपण काय करणार आहे आता एक तारखेच्या समोर, जेणेकरून जे लागवडीपासून बियाण्याच्या लागवडीपासून तर आपल्याला माल निघेपर्यंत काय आपल्याला जे जे समजा माहिती हवी असेल ते ते आपण दररोजचं एक दोन तीन मिनटाचा व्हिडिओ टाकणार आहोत. त्यासाठी आपण चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि तुम्हाला जर का बियाणं बी लागत असलं ना, तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीड बियाणं मिळेल. कारण कसं काय झालं आता शेतकरी ना, बरेचसे शेतकरी आता बाजारामध्ये स्वस्त भावात पण बियाणं विकतात आणि ते बियाणं आपल्याला काय होतं, शेतकऱ्याला घातक होतं आहे. स्वस्त भावात शेतकरी घेऊन टाकतात, त्याच्यामध्ये ना जवळपास आपल्याला सत्तर ते पंच्याहत्तर टक्के नराचं प्रमाण होतं आहे आणि आपल्या बियाण्यामध्ये वेगळा प्रकार असतो. तसं काही नाही, आपण शेतकऱ्याची निंदा करू शकत नाही. आणि आपण प्रत्येक बियाण्याला जे आपण बुरशीनाशक द दवा लावलेली असते, हे बघा आता तुम्हाला दिसेल हे बियाणं. हे जे बियाणं आहे ना आपल्याला आहे ना, आपण नियोजन करूनच बियाणं ठेवलेलं असतं आणि ते पण शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याचं कुठेही नुकसान होणार नाही, आपण याची थोडी दक्षता घेणार आहोत. त्यासाठी आपण बियाणं जरा लागलं तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. माझे व्हिडिओ तुम्ही बघू शकता, अनेक प्रकारची व्हिडिओ लागवडीपासून तर माल निघेपर्यंत व्हिडिओ आहे, बियाण्याची व्हिडिओ आहे. तुम्हाला परत कंदापासून जे केलेले शेती त्याचे पण व्हिडिओ आहे, कंदापासून कशी असते आणि बियाण्यापासून कशी असते ते पण तुम्हाला कळेल. मित्रो, चॅनलला जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.